नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया जय जय श्री स्वामी समर्थ. आपण पाहतो तुळसा खूप घाबरलेली असते. सदा तुळसाला लुगडं आणून देतो व तिला म्हणतो, हे तू घाल. इकडे आपण पाहतो स्वामी समर्थ रमाशी खेळत असतात. रमा म्हणत असते, मी तुम्हाला खाऊ देते, हे हात पुढं करा आणि हे घ्या. स्वामी समर्थ म्हणतात, वाह किती छान आहे आणि वाससुद्धा किती छान आहे, माझ्या आवडीचं आहे वाटतं. ती रमा म्हणू लागते, हो बेसनचा लाडू आहे हा. ती मुलगी म्हणू लागते, आता मलासुद्धा काहीतरी द्या आणि ते पण खराखुरा मला प्रसाद पाहिजे बघा. स्वामी समर्थ म्हणतात, वाह तुम्ही आम्हाला देणार उगं उगच आणि तुम्ही मागणार खरोखरचे, हे असं कसं चालायचं? रमा म्हणते, नाही मला माहिती, मला पाहिजे. स्वामी समर्थ म्हणतात, बरं ठीक आहे, तुझा हात पुढे कर. स्वामी समर्थ तिला खरोखर लाडू देतात. ते पाहून रमा खूप खुश होते व ती म्हणू लागते, वा मला खरोखरचा लाडू मिळाला. तेवढ्यात तिथे रमाचे आई वडील येतात व ती सांगू लागते, हे बघ आई, मला लाडू मिळाला, ते पण खराखुरा. स्वामी समर्थ त्यांना सांगू लागतात, हे बघा तुम्हाला पूजा घालायची आहे आणि येत्या शुक्रवारीच घालायचं आहे, विसरू नका. ते दोघेही बोलू लागतात, बरं बरं ठीक आहे स्वामी, आम्ही तसं करू. इकडे पुढे आपण पाहतो तुळसा साडी नेसून इकडे आलेले असते. तेवढ्यात तिला बोलू लागतात, हे नवीन लुगडं तू कुठनं आणले आहेस? तेवढ्यात सदा तिथे येतो व तिला म्हणू लागतो, वा किती छान दिसत आहे तुला. तेवढ्यात ते बाकीचे म्हणू लागतात, सर्वांना नवीन साडी चांगलेच दिसतात आणि हे सदा तू तिच्या तोंडासमोर तिचं कौतुक करतोय, असं नाही चालायचं बघ. व पुढे तुळसाला बोलू लागतात, हे बघ ती जुनी साडी आहे ती घाल नंतरून आणि ही काढून ठेव आणि आपल्याला बाकीचे कामेसुद्धा करायचे आहेत आणि देवपूजा करायची आहे, ती तेवढं करून घे लवकर. तुळसा म्हणते, बरं ठीक आहे, तसं करेन मी. पुढे आपण पाहतो स्वामी समर्थ सर्वांनी बोलतात, अरे इकडे या, सर्वांनी इकडे या आणि सांगू लागतात, हे बघा आपल्याला रमाच्या घरी येत्या शुक्रवारी पूजा घालायची आहे व पूजा करायची आहे, त्यावर सगळ्यांना आपल्याला जायचं आहे, त्यामुळे कोणीही विसरायचं नाही बघा. पुढे आपण पाहतो रात्र झालेली असते. तो घरात असलेला मुलगा ओरडू लागतो व म्हणू लागतो, माझं पाय दुखायला लागले, माझं पाय दुखू लागला आहे. घरातील सर्व लोक उठतात व तुळसाला बोलतात, हे पाय चेपून दे की त्याचं, आणि गप झोपले आहेस, उठ बरं.
सदा बोलू लागतो, लक्ष्मी करेल की, तिला सांग. तेवढ्यात ती बाई म्हणते, नाही नाही, हिलाच करू दे, हिला सवय लागू दे जरा. सदा म्हणतो, ती आता तरी आली आहे, तिला झोपू दे थोडा. तुळसा उठते व त्या पोराचं पाय चिपू लागते. त्यानंतरून सर्व लोक झोपू लागतात. तुळसासुद्धा झोपते. तुळसा थंडीने खूप कणकणू लागलेले असते. तेवढ्यात तिला घरचे उठतात, हे उठ लवकर आणि पाणी भरायचं आहे, पाणी भरून घे, पाणी नाही आहे घरामध्ये. सदा बघतो व म्हणू लागतो, अगं हिला तर खूप ताप आलेला आहे आणि ही कशी जाणार आता? बाकीचे बोलू लागतात, ते काय नाही, थोडंसं आहे, उगाच लाड नको करू, मुलींनी अंग मोडून काम करायला पाहिजे. तुळसा तसंच उठते व घागरी घेऊन बाहेर निघू लागते. तेवढ्यात त्याला बाळाप्पा पाहतो व म्हणू लागतो, अहो इकडं द्या, मी पाणी आणतो. व त्यालासुद्धा समजते की हिला खूप ताप आलेला आहे व तो म्हणतो, अहो तुम्ही नका करू, मी आणतो, तुम्हाला खूप ताप आलेला आहे. तेवढ्यात त्यांचे घरचे येतात व म्हणू लागतात, कोणीही करायचं नाही, तिचं तिला काम करू द्या. इकडे आपण पाहतो स्वामी समर्थ म्हणत असतात, सर्वजण इकडे या व माझे पाया पडा. नरसप्पा यल्ली होंटी दिया, इकडे ये आणि पाया पड. इकडे रामाचार्य म्हणत असतो, हे काय चाललं बघा बोवाचं आता. तेवढ्यात तो धप्पन खाली पडतो व तो सुद्धा डोकं टेकतो खाली. स्वामी समर्थ त्याला म्हणू लागतात, हे बघ तू सुद्धा टेकलास ना डोकं. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.